जय महाराष्ट्र. मी मुक्तेश्वर पाटील अतनूरकर. मी अतनूर येथील तेरू नदी पात्रावरील पुलावर आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे आणि माझी मागणी अशी आहे की अतनूर येथे होत असलेल्या सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या वतीने जे अतनूर नदीच्या पात्रावर पुलाचं बांधकाम होत आहे ते अत्यंत संथ गतीने होत आहे. ते पुलाचं बांधकाम अत्यंत जलद गतीने सुरू व्हावं. त्याचबरोबर आता पावसाळा चालू झालेला आहे. एक वर्ष झालं आम्ही वेळोवेळी निवेदन देऊन, आंदोलन करून आणि वेळोवेळी सूचना देऊन सुद्धा या पर्यायी पुलाचा सुव्यवस्था आजपर्यंत झालेली नाही. आता पावसाळा चालू झाल्यामुळे या ठिकाणी पाऊस पडल्याच्या नंतर चिखलाचा रस्ता होत आहे. त्याचबरोबर पाऊस पडल्याच्या नंतर या पुलावरून नेहमी पाणी जात आहे आणि आमच्या गावातील लोकांचा संपर्क तुटत आहे. आमच्या गावात शाळा आहे, दवाखाना आहे, बाजारपेठ आहे. या सर्व आजूबाजूच्या लोकांना या पुलावरून पाणी जात असल्यामुळे खूप त्रास होत आहे. तर आमची अशी मागणी आहे की जो यांनी पर्यायी पूल बनवलेला आहे त्या पुलाची लांबी त्यांनी वाढवावी, लिहून दिल्याप्रमाणे वाढवावी, अशी आमची रास्त मागणी आहे. आणि मी एक तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून तालुक्यातील लोकांचे कामं करत असताना, तालुक्यातील लोकांचे प्रश्न सोडत असताना आज माझ्या गावचा एवढा मोठा गंभीर प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. जर मी गावातील लोकांसाठी, आजूबाजूच्या माझ्या गावातील जनतेसाठी जर मी लढत नसेल तर मी तालुका प्रतिनिधी राहण्याचा मला अधिकार नाही. म्हणून जोपर्यंत ही आमची मागणी पूर्ण होणार नाही, जोपर्यंत हे काम चालू चालू होणार नाही, तोपर्यंत हे माझं आमरण उपोषण या ठिकाणी चालू राहील. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.